श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला माहिती आहे का की देवदिवाळीच्या दिवशी फक्त 5 मिनिटाचा एक छोटासा उपाय करून तुम्ही स्वतःचं आयुष्य बदलू शकता. म्हणजे हा दिवस खूप मोठा आहे, कार्तिकी पौर्णिमासुद्धा आहे आणि त्यासोबतच देवदिवाळी आहे. तर ह्या पौर्णिमे दिवशी तर एनर्जी खूप हाय असते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि या दिवशी आलेले आहे देवदिवाळी, त्याच्यासोबतच आहे गुरुनानक जयंती आणि कार्तिकी पौर्णिमा. हे म्हणजे तुम्ही विचार करा की हा दिवस किती मोठा आहे. हा तुलसी विवाहाचा सुद्धा शेवटचा दिवस आहे. तर हा दिवस खूप मोठा आहे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते सांगण्याआधी मी तुम्हाला अजून एक छोटी गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे आपण छोटे छोटे चांगले उपाय करणार आहोत. तर जर आपण त्या दिवशी एखादी गोष्ट निगेटिव्ह बोलली किंवा कोणासोबत वादविवाद केला तर ते सुद्धा आपल्याला रिव्हर्समध्ये मिळतं. म्हणजे दुसऱ्या कोणाची चूक असेल तरीसुद्धा ते आपल्यावरच म्हणजे त्याचा प्रभाव होऊ शकतो किंवा आपल्यावरच ते उलटून येऊ शकतं. त्याच्यासाठी आपण त्या दिवशी मौन धारण करायचं आहे असं म्हटलं तरी चालेल, शांत राहायचं आहे. त्याच्यासोबतच देवाची प्रार्थना करायची किंवा मनामध्ये एखादा मंत्र जाप जरी केला तरीसुद्धा चालेल. देव दिवाळी ही आपल्या दिवाळीपेक्षाही मोठा दिवस आहे. आपला आयुष्यभराचं जे पुण्य असतं ते अक्षय ठेवण्याचा हा दिवस आहे. ह्याच्याबद्दलसुद्धा एक व्हिडिओ पाठवणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. असं मानलं जातं की या दिवशी देवता दिवाळी साजरी करतात आणि त्यासोबतच आपले जे पूर्वज आहेत ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात. तर या दिवशीसुद्धा आपलं घर जसं आपण दिवाळीला टापटीप ठेवतो, स्वच्छ ठेवतो तसंच ठेवायचं आहे. मुख्यतः आपला जो दरवाजा आहे, मेन गेट आहे, ते सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. चपला वगैरे इतरत्र फेकल्या गेलेल्या नसाव्यात, म्हणजे एका ठिकाणी ठेवलेल्या असाव्यात. हे महत्त्वाच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. चला तर मग वळूया आपल्या उपायाकडे. या उपायासाठी, पहिल्या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्लास पाणी. त्यामध्ये तुम्हाला कापूर वाटून टाकायचा आहे, कुटून टाकायचा आहे. कापूर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुमच्याकडे जो कापूर अवेलेबल असेल तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्यात आपल्याला लागणार आहेत थोडेसे तांदूळ, एक छोटी प्लेट कोणतीही घेऊ शकता, ग्लाससुद्धा तुम्ही कोणताही घेऊ शकता. आणि थोडेसे तांदूळ आणि थोडा काळे तीळ लागणार आहेत. आता काय करायचं ते मी सांगते. जी प्लेट आपण घेतलेली आहे त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ पसरवायचे आहेत. जसं आपण साफ करताना पसरवतो तसंच तांदूळ पसरवायचे आहेत एकसारखे. त्यानंतर त्यामध्ये आपल्या बोटाने त्या आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. बोटाने स्वास्तिक काढल्यानंतर जे काळे तीळ आपण घेतलेले आहेत त्या काळ्या तिळाने ते स्वास्तिकमध्ये जसं आपण रंग भरतो तसं काळ्या तिळाने ते स्वास्तिक भरायचं आहे. आणि मग ते ब्लॅक स्वास्तिक होणार. ब्लॅक स्वास्तिक झाल्यानंतर त्या स्वास्तिकावरती तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही तुपाचा सुद्धा लावू शकता किंवा जे तुमच्याकडे तेल असेल त्याचा तुम्ही दिवा लावू शकता. त्यानंतर दिवा जर तुम्हाला मातीचा असेल तरीसुद्धा चालेल, दिवा आपल्या घरामध्ये जो मंदिरामध्ये लावतो तो असेल तरीसुद्धा चालेल.
आता हे तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये, मंदिराच्या समोर बसून जरी करता आलं तरीसुद्धा करू शकता, किंवा जिथे तुमची एखादी जागा असेल जिथे तुम्ही एकटे बसत असाल अशा ठिकाणीसुद्धा केलं तरीसुद्धा चालेल. घरामध्ये जास्त लोकं असतील तर एका साईडला तुम्ही बसून व्यवस्थित शांतपणे केलं तरीसुद्धा चालेल. आता हे करताना तुम्हाला दिवा लावल्यानंतर तिथे तुम्हाला ओम देव देवाय नमः, ओम देव देवाय नमः हा मंत्र तुम्हाला जेवढ्या वेळा तुम्हाला बोलायचा आहे तेवढ्या वेळा तुम्ही बोलू शकता. जेवढा तुमच्याकडे वेळ आहे तेवढा वेळ तुम्ही बोलू शकता. मंत्र बोलून झाल्यानंतर जो तुम्ही आपण दिवा लावलेला आहे त्या दिव्याकडे बघत बघत आपल्याला त्या दिव्याच्या ज्योतीकडे बघत बघत आपल्याला आपल्या मनातली कोणत्याही 3 इच्छा तुम्हाला बोलायच्या आहेत. मॅक्सिमम 3, कमीत कमी एक इच्छा जरी तुम्ही बोलली तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला एखादी इच्छा लवकर पूर्ण व्हावी अशी वाटते तर तुम्ही एकच इच्छा बोला. जर तुम्हाला तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही 3 इच्छासुद्धा बोलू शकता. त्या 3 इच्छा अशा बोलायच्या आहेत, प्रेझेंट टेन्समध्ये बोलायच्या आहेत की त्या इच्छा माझ्या पूर्ण झालेल्या आहेत असं फील करायचं आहे आणि ते व्हिज्युअलाइज करायचं आहे. जेवढा तुम्हाला शांत वेळ मिळेल तेवढा शांत वेळ, 5 मिनटं, 10 मिनटं किंवा एक 2-3 मिनटंसुद्धा तुम्ही हे करू शकता. हे केल्यानंतर तुम्ही तुमच्या दुसऱ्या कामाला लागू शकता. हे तुम्हाला रात्री करायचं आहे. जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल, 7च्या नंतर कधीही तुम्ही हा उपाय करू, 7च्या किंवा 9च्या नंतर जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तो दिवा जो आहे तो तसाच मंदिराच्या जर पुढे तुम्ही ठेवलेला असेल ताट तर तसाच ठेवायचा आहे. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील किंवा अजून काही तुम्हाला असं वाटत असेल की कोणाचा हात लागेल किंवा त्याला धक्का लागेल तर तुम्ही ते उचलून दुसऱ्या उंच जागेवर सुद्धा ठेवू शकता. आता दुसऱ्या दिवशी हे रात्रभर तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जो आपण ग्लास घेतलेला होता पाण्याचा कापूर टाकून तो सुद्धा तुम्हाला तसाच रात्रभर ठेवायचा आहे. आणि या दोन्ही वस्तू सकाळी उठल्यानंतर जे पाणी आहे ग्लासातलं ते आपल्या सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. उंबरठा, घराच्या बाहेरचा दरवाजा किंवा सगळ्या अख्ख्या घरामध्ये तुम्हाला हे शिंपडायचं आहे थोडं थोडं. आणि त्यामुळे तुमच्या घरातली निगेटिव्हिटी सगळी निघून जाईल आणि राहिलेलं पाणी जे आहे ते तुम्ही झाडालासुद्धा घालू शकता. त्यानंतर जे हे ताटातलं जे तीळ आणि तांदूळ आहे ते मिक्स करून तुम्ही कावळ्यांना का कबुतरांना, जे पक्षी असतील तुमच्या टेरेसवर किंवा तुमच्या आजूबाजूला त्या पक्ष्यांना तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. किंवा जर तुमच्याकडे पक्षी नसतील किंवा तुम्ही नाही पक्ष्यांना घालू शकत तर तुम्ही ते पाण्यामध्ये सोडू शकता किंवा एखाद्या झाडाखालीसुद्धा टाकू शकता. आता ह्याच उपायासोबत एक छोटासा विधी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केलेला आहे तो त्याच्यासोबत जर तुम्ही एखादा आरसा विधी करताना जो आपण हे करणार आहे, हा उपाय करणार आहे, तो करताना केल्यानंतर जो आपण जे ताट ठेवणार आहे काळ्या तिळाचं स्वस्तिक काढलेलं त्या ताटासमोर, म्हणजे ते ताटातला दिवा त्या आरशामध्ये दिसला पाहिजे, अशा पद्धतीने जर तुम्ही आरसा उभा करू शकला, रात्रभर तो आरसा तिथेच ठेवायचा आहे, तर तुमचा अजून हा खूप 100 पटीने तुमचे मॅनिफेस्टेशन, तुमची इच्छा पूर्ण होण्याचे योग येतील, योग बनतील, तुमचे मार्ग खुले होतील. हा उपाय काय करायचा आहे, आरसा तो तसाच ठेवायचा आहे रात्रभर आणि तोच आरसा जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी तोच आरसा 6 तारखेला तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ठेवायचं आहे की ते तुमच्या तिजोरीमधली कॅश आहे ती त्या आरशामध्ये दिसली पाहिजे. आणि आरसा तुमच्याकडे जर ऑलरेडी जुना आरसा असेल तर तो सुद्धा वापरू शकता तुम्ही, किंवा नसेल तर तुम्ही एखादा छोटा आरसा विकत घेऊ शकता. असा आरसा घ्या की जेणेकरून तो तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा फिट बसेल किंवा उभा राहू शकेल, म्हणजे ते तुमची कॅश त्याच्यामध्ये दिसायला हवे. तर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. त्यासोबतच तुमचे कर्म, तुमचे धैर्य, तुमचा संयम ह्या सगळ्या गोष्टी या उपायासोबतच तुम्हाला ठेवायच्या आहेत, म्हणजेच तुमच्या सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होतील. तुम्हाला जर घर घ्यायचं आहे, तुमच्या मुलांच्या बाबतीत काही प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला संपवायचा आहे, तुम्हाला गाडी घ्यायची आहे, तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटीज पाहिजे, तुमच्या प्रमोशन हवं आहे, तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, तर तुम्ही हा उपाय, एक छोटासा उपाय, 5 मिनिटाचा उपाय नक्की करून बघा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी बदल घडेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.